लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ समजल्या जाणाऱ्या पत्रकारांना बातमी संकलन करण्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. परंतु आता दिल्ली हायकोर्टच्या टीकेनंतर पत्रकारांशी असभ्य वर्तन करणाऱ्यांना पन्नास हजाराचा दंड किंवा तीन वर्षाची पोलीस कोठडी होऊ शकते. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ समजल्या जाणाऱ्या पत्रकारांना बातमी संकलन करण्यासाठी बऱ्याच अडचणींना सामोरं जावे लागतं. परंतु आता दिल्ली हायकोर्टच्या टीकेनंतर पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांनीही जाहीर केलं आहे की पत्रकारांशी असभ्य वर्तन करणाऱ्यांना पन्नास हजाराचा दंड आणि पत्रकारांशी गैरवर्तन करणाऱ्याला तीन वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो. पत्रकाराला धमकी देणाऱ्याला तुरुंगात पाठवण्यात येईल. पत्रकारांना धमकावल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्यांना सहजासहजी जामीन मिळणार नाही. पत्रकार अडचणीत आल्यास त्वरित त्यांच्याशी संपर्क साधा, त्यांना मदत करा आणि पत्रकाराशी आदराने बोला, नाहीतर तुम्हाला मोठी किंमत मोजावी लागेल. गैरवर्तन करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर एफ आय आर नोंदवल्या जाईल. पत्रकार जमावाचा भाग नाही, हीच बाब लक्षात घेऊन प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मार्कंडेय काटजू यांनी राज्य सरकारला ताकीद दिली असून पत्रकारांशी गैरवर्तन करू नये अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. कोणत्याही ठिकाणी हाणामारी किंवा गर्दोल झाल्यास पोलीस पत्रकारांच्या कामात हस्तक्षेप करू शकत नाही. पोलीस पत्रकारांना जशी गर्दी हटवतात तशी वागणूक देऊ शकत नाही. तसे आढळून आल्यास पोलीस किंवा अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. काटजू म्हणाले, जसा एखादा वकील आपल्या अशिलाच्या हत्येचा खटला न्यायालयात लढतो तसा तो खुनी होत नाही, तसेच पत्रकार त्यांचे काम सार्वजनिक ठिकाणी बातमी संकलन करण्यासाठी करतात, पण ते त्या गर्दीचा भाग नसतात. त्यामुळे पत्रकारांना त्यांच्या कामापासून रोखणे हे माध्यमाच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहे. या संदर्भात प्रेस काउन्सिलने देशाचे कॅबिनेट सचिव, गृह सचिव, मुख्यमंत्री, मुख्य सचिव आणि सर्व राज्यांच्या गृह सचिवांना तशा सूचना पाठवल्या असून पत्रकारांसोबत पोलीस किंवा निमलष्करी दलाकडून होणारा हिंसाचार आता खपवून घेतला जाणार नाही असे स्पष्टपणे त्यात नमूद करण्यात आले आहे. पत्रकारावर असे कोणतेही कृत्य होणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी. पत्रकारासोबत पोलिसांनीच केलेला हिंसाचार हा प्रकार माध्यमांच्या स्वातंत्र्याच्या अधिकाराचे उल्लंघन मानले जाईल, जो घटनेच्या कलम एकोणीस अ मध्ये देण्यात आला आहे आणि घटनेच्या या कलमानुसार गैरवर्तन करणाऱ्या पोलीस किंवा अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले जातील.